देवाचं भजन करतो तो देवाला आवडतो. काम सोडून नाही, कामामध्ये काम काही म्हणा राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. काम करा आणि भजन करा. तर आमच्या सावता महाराजांनी शेती केली पण भजन सोडलं नाही. आमच्या चोखोबरायांनी ढोरं ओढले पण भजन सोडलं नाही. आमच्या गोरोबा काकांनी मडके घडवले पण भजन सोडलं नाही. अरे आमच्या रोहिदास महाराजांनी जोडे शिवले, भजन सोडलं नाही. आमच्या भगवान बाबांनी शेती केली महाराज, संसार केला पण भजन सोडलं म्हणजे कामात राहिले, काम बंद केलं नाही पण भजन मात्र सोडलं नाही. म्हणून देव त्यांच्यासाठी आला महाराज. रिकाम्या लोकांसाठी देव येत नाही. जो काम करून देवाचं भजन करतो देव त्याला सहाय्य होतो. न सांगता करी सर्व काम. त्यांच्या घरी सांगायचं काम पडत नाही, त्यांच्या घरी बिना सांगायचं देव काम करतो. पण कधी जो कामही करतो, आपल्या वाट्याचं कामही करतो, देवाचं भजन करतो. ठीक आहे महाराज. हो कृष्णा महाराज, देवाचं भजन करण्याचा फायदा काय आहे? तुम्ही म्हणता देवाचं भजन करा, भजन करा, फायदा काय आहे? ऐका फायदा, देवाच्या नामस्मरणाचा फायदा ऐका. वायबार बोलणार नाही, प्रमाणाशिवाय बाहेर जाऊन बोलणार नाही. हरिपाठातलं प्रमाण आहे. देवाच्या भजनाचा फायदा काय दाजी? ऐका, तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे बरं का माय. मी काही अडाणी नाही, माझ्याकडे शेती आहे, नऊ गाई आहे, हां हम दो भाई आहे, घरात आई आहे, खोट्यावर गाई आहे. महाराज ऐका, फक्त शेतकरी यंदा थोडा नाराज याच्यामुळे कृष्णा भाऊ थोडा कापसाला भाव कमी भेटला आणि आद्रिकेला सड लागली. पण नाराज होऊ नका. कापूस फळदार आला नाही आपलं, दोन चार वर्ष झाल्या कापूस आपला उपटून टाकावा लागला. नाराज होऊ नका. अरे बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे. गए तो गए कपाशी मक्का, गम हम गहू हरभरा पेरेंगे, हिम्मत नाही हारेंगे. हिम्मत हारायची नाही. मला शेतकरी जीवनात उदाहरण मांडायचं आहे. ज्ञानोबा सांगतात देवाचं भजन करण्याचा फायदा. शेतकऱ्याचं उदाहरण सांगितले हरिपाठामध्ये. आपण रोज हरिपाठ घेतो, लक्षात येईल लगेच तुमच्या. ऐका, मी कोणत्या प्रमाणात बोलतो, हुशार मंडळी आहे, लगेच म्हणतील. ऐका, आता आपला डोंगर वाढलाय, जोगेश्वरीचा इंद्रगडीचा डोंगर वाढला की नाही मावशाहो? आता डोंगर गव गवत वाढलं. अक्का तुम्ही सकाळी उठा, डोंगरात जा, पण एकट्या जाऊ नका, मग सोबत माचीसची पेटी घेऊन जा. असं वाळेल गवत पा, अशी आटपाडी उघडा आणि त्या गवताला लावा. आटपाडी इथून जाईन आणि गवत म्हणून.